आज सर्वांचं स्वागत आहे Shubhras Mom किचनमध्ये. तर त्या आज आपण बनवणार आहोत मसाला डोसा. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे शेजवान चटणी लागणार आहे, सर्व ह्या भाज्या लागणार आहे ज्या काही तुम्हाला आवडतात त्या. त्यासाठी मला ज्या आवडतात त्या मी घेतल्या आहे. इथे कांदा घेतला आहे आपण, कोथिंबीर घेतली आहे, बीट घेतलं आहे आणि टोमॅटो घेतला आहे, गाजर घेतलं आहे आणि चाट मसाला आणि वरतून टाकण्यासाठी चीज. इथं मी घेतलं आहे तूप, तर तुम्ही तुपाऐवजी इथे बटरचा पण यूज करू शकता किंवा तेलाचा पण यूज करू शकता. तर आपण आता बनवूया छान डोसा. त्यासाठी आपण थोडंसं तव्यावरती पाणी आधी शिंपडून घेऊया, जेणेकरून तो तवा थोडासा थंड होईल. छान डोसा असा छान पसरून घेऊयात. डोसा पसरून झाल्यानंतर यावरती आपण घालणार आहोत थोडंसं तूप, त्यानंतर शेजवान चटणी. शेजवान चटणी मसाला डोशासाठी इम्पॉर्टंट आहे. आपण हे आता छान असं पसरून घेऊयात हलक्या हाताने. हे पसरून घेतल्यानंतर इकडे आपण बटाट्याची पातळ अशी भाजी बनवली आहे, जी आपण त्याऐवजी आपण उपमा पण टाकू शकतो, पातळ बनवलेला असा उपमा. पण मी इथे बटाट्याची भाजी बनवलेली आहे, जी आपण बटाटवड्यासाठी बनवतो तीच भाजी, फक्त ही थोडीशी स्मॅश करून आणि छान अशी पातळ करून घेतलेली आहे. ती मस्त अशी पसरून घेऊयात थोडीशी, जशी तुम्हाला आवडते प्रमाणानुसार, थोडी जास्त. आता यावरती घालूयात कांदा, कोथिंबीर, थोडंसं गाजर. या भाज्या थोड्या थोड्या टाकायच्या सर्व, जेणेकरून आपला डोसा असा जाडसर होत नाही. बीट, टोमॅटो टोमॅटो आणि कांदा हे थोडंसं बारीक
बारीक चिरून त्यावरती घालायचं आहे, जेणेकरून हे छान असं मऊसर शिजल्या जातं आणि डोसा खाताना आपल्याला तो कच्चा कच्चा असं व्हेजिटेबल लागत नाही. आता हे छान सर्व आपल्याला डोशावरती पसरून घ्यायचे आहे, जोपर्यंत आपण जे टाकलेलं तूप आहे ते छान असं सुटत नाही. आता बघा डोशावरती साईड साईडने थोडं थोडं तूप हे सुटल्या जात आहे. आता आपण यावरती घालणार आहोत किसलेलं बारीक असं चीज. चीजनी डोशाची टेस्ट ही खूप छान लागते आणि सर्वांना आवडतं. मोस्टली घरामध्ये जे लहान मुलं असतात त्यांचं चीज हे एकदम फेवरेट असतं आणि ते आवडीने डोसा खातात देखील. आता आपला डोसा छान असा रेडी झालेला आहे. आपण त्याच्या आता कडा मोकळ्या करून घेऊयात आणि हा डोसा रोल करून घेऊयात.
छान रोल केल्यानंतर याला छोटे छोटे पीसेसमध्ये आपण आता छान कट करून घेऊयात. आपला डोसा हा खाण्यासाठी एकदम रेडी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट्समध्ये सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.